राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आणि भाजपचा बालेकिल्ला असलेल्या vidarbha त काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीच्या निकालात जोरदार मुसंडी मारली आहे. Nitin Gadkari आणि देवेंद्र फडणवीसांसारखे बलाढ्य नेते असतानाही भाजपला vidarbha त समाधानकारक यश मिळवता आलं नाहीये. नागपूरमधून Nitin Gadkari, अकोल्यातून अनुप धोत्रे अशा केवळ दोन जागा भाजपच्या वाटेला आल्यात. तर बुलढाण्यातून प्रतापराव जाधवांच्या रूपानं एक जागा शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला आली. दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीनं vidarbha त जोरदार मुसंडी मारली. अमरावती, रामटेक, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काँग्रेसने विजय खेचून आणलाय. तर वर्ध्यामध्ये अमर काळेंनी विद्यमान खासदार रामदास तडस यांना धक्का देत विजय मिळवलाय. Nitin Gadkari, देवेंद्र फडणवीस आणि संघाची ताकद यामुळं सोप्या वाटणाऱ्या लढाईत बाजी मात्र काँग्रेसनं मारली. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा दणदणीत पराभव केलाय. नागपूरची जागा राखण्यात नितीन गडकरींना यश आलंय खरं, पण अपेक्षित लीड मात्र त्यांना मिळवता आलेलं नाहीये. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि महायुतीसाठी प्रतिष्ठेचा ठरलेल्या रामटेकमध्ये Congress पक्ष वरचढ ठरलाय. ऐनवेळी काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या राजू पारवेंना रामटेकमधून पराभव पत्करावा लागलाय. काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वेने इथून विजय पटकावत महायुतीला हादरा दिलाय. नाना पटोलेंचं होम ग्राउंड असलेल्या भंडारा गोंदियात काँग्रेसनं जोरदार कमबॅक केलंय. विद्यमान खासदार सुनील मेंढेंचा इथून पराभव झालाय. डॉक्टर प्रशांत पडोळेंनी इथलं मैदान मारलंय. गडचिरोलीमध्ये तर काँग्रेसने तब्बल एक लाख तीस हजारांपेक्षा जास्त मतांच्या फरकानं विजय मिळवलाय. डॉक्टर किरसान नामदेव हे विजयी उमेदवार ठरले आहेत. तिरंगी लढत झालेल्या बुलढाण्यातून शिवसेनेचे प्रतापराव जाधव आपलं सीट राखण्यात यशस्वी ठरलेत. मात्र अपेक्षित लीड त्यांना मिळवता आलेलं नाही. ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष रविकांत तुपकर यांनी जाधवांना जोरदार फाईट दिली. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारीनं चुरशीच्या झालेल्या अकोल्याच्या तिरंगी लढतीत भाजपने बाजी मारली. अनुप धोत्रे यांनी विजय खेचून आणलाय. मात्र त्यांनाही काँग्रेसच्या अभय पाटील यांनी जोरदार लढत दिली. देशभरात चर्चेचा ठरलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपला खूप मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांना धूळ चारली. नवनीत राणांचा पराभव भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. एकंदरीत vidarbha चं चित्र पाहता महाविकास आघाडीच्या रूपानं Congress पक्ष इथे अग्रसर ठरलाय.